काही ना काही कारणावरून प्रत्येक वेळी अपमानित केलं गेलं. एके दिवशी कामाचा प्रचंड ताण आणि एकाकीपणामुळे प्रियाने रात्रीच्या शिफ्ट दरम्यान स्वतःला इथेच संपवून टाकलं होतं. तो चेहरा जणू त्यांच्याकडे पाहत बोलत होता. त्या गूढ चेहऱ्याने हळू आवाजात कुजबुजत म्हटलं, मी तुमच्या सोबतच आहे. ईमेलमधील तुम्ही माझ्या जागेत आलात, इथून पुढे जायचं नाही या ओळीचा अर्थ त्यांना आता कळून चुकला होता. अनिका, निखिल आणि आर्या नेहमीप्रमाणे ऑफिसच्या रात्रीच्या शिफ्टमध्ये काम करत होते. त्या रात्री ऑफिसमधली शांतता एक वेगळाच अनुभव देत होती. तिन्ही मजले रिकामे होते आणि लाईट्स फक्त त्यांच्या सेक्शनमध्ये चालू होते. मात्र त्या रात्रीचं वातावरण थोडं वेगळं होतं. कुठेतरी हवेच्या मंद झुळकीसोबत दाट थंडी जाणवत होती. अनिका उगाच इकडे तिकडे पाहत होती. तिच्या मनात काहीतरी विचित्र घडण्याची भावना होती. सुमारे अडीच वाजण्याच्या सुमारास अनिकाला ऑफिसच्या कॉरिडॉरमध्ये एक सावली दिसली. सुरुवातीला वाटलं की कोणी सफाई कामगार असेल, पण ती सावली हलत नव्हती. ती फक्त एका जागी उभी होती, जणू अनिकाकडे रोखून पाहत होती. अनिका थोडी पुढे गेली तेव्हा ती सावली क्षणात गायब झाली. हृदयाचा ठोका चुकवत तिने आर्याला आवाज दिला, तुला बाहेर कोणी उभं दिसतंय का? आर्याने बाहेर पाहून तिला सांगितलं, कोणीच नाहीये, तुला बहुतेक भास होतोय. पण आर्याचं बोलणं ऐकून देखील अनिकाच्या मनातलं संशयाचं वातावरण निवळत नव्हतं. थोड्याच वेळात अनिकाच्या लॅपटॉपवर अचानक एक ईमेल आला. पाठवणारा अनोळखी होता आणि मेलचा विषय फक्त पुढे जाऊ नका असा होता. मेल उघडून पाहिलं तर त्यात लिहिलं होतं, तुम्ही माझ्या जागेत आलात, इथून पुढे जायचं नाही. अनिकाला कळेना की हा मेल कोणी पाठवलाय. तिने घाबरून निखिलला आणि आर्याला मेल दाखवला. निखिलने मेल तपासला आणि विचार केला की हे कोणीतरी खोडकरपणा केला असणार आहे. पण तितक्यात त्यांच्या कम्प्युटर स्क्रीनवर एक विचित्र आकृती अचानक प्रकट झाली. एक जळालेल्या चेहऱ्याचा व्हिडिओ. जळालेल्या चेहऱ्याचा व्हिडिओ स्क्रीनवर दिसताच त्या तिघांचे हातपाय गारठले. व्हिडिओमध्ये एक स्त्रीचा चेहरा होता, अगदी वितळलेल्या कातडीसारखा, पांढऱ्या डोळ्यांचा आणि ओठांच्या जवळ जळालेले डाग. चेहऱ्यावर प्रचंड वेदना आणि राग दिसत होता. तो व्हिडिओ फक्त काही क्षणासाठी स्क्रीनवर होता, पण त्या काही क्षणांनी अनिका, निखिल आणि आर्या यांना प्रचंड धक्का दिला. त्यांना जणू काही नजर चुकवून तो चेहरा अजूनही त्यांच्याकडे बघत असल्यासारखं वाटलं.
अनिका पूर्णपणे हादरली होती. तिच्या मनात व्हिडिओबद्दल विचारांचं काहूर उठलं. तिला त्यात तो चेहरा एका प्रकारे ओळखीचा वाटत होता, जणू तिला त्याचं अस्तित्व आधीपासून जाणवत होतं. अनिकाच्या लक्षात आलं की हा चेहरा तिला कधी काळी स्वप्नात दिसला होता. तिने तो विसरूनही टाकला होता, पण आज ती प्रत्यक्षात त्याला सामोरी जात होती. आपल्याला इथून लगेच निघायला हवं, ती थरथरत म्हणाली. तिला असं वाटत होतं की तो चेहरा त्यांचं काहीतरी अनर्थ करण्याच्या तयारीत होता. निखिलने आपल्याला घाबरलेल्या मित्रांना शांत करण्याचा प्रयत्न केला. कदाचित हे एखाद्या हॅकरचं काम असू शकेल. आपल्याला कोणी घाबरण्याचा प्रयत्न करतोय. पण त्याच्या शब्दांमध्ये एक प्रकारची शंका होती. त्याचं तोंड गंभीर झालं होतं, कारण त्याने स्वतःही अशा गोष्टी अनुभवल्या नव्हत्या. त्याचं मन सांगत होतं की हे काही साधं प्रकरण नाही. तरी तो त्या जळालेल्या चेहऱ्याचा व्हिडिओ फक्त योगायोग मानत होता आणि काहीतरी लॉजिकल कारण शोधण्याचा प्रयत्न करत होता. पण अनिकाच्या चेहऱ्यावरचं भय पाहून त्यालाही थोडा संभ्रम झाला होता. आर्याच्या डोळ्यातही खळबळ आर्याच्या डोळ्यातही खळबळ माजली होती. त्याला ते व्हिडिओ पाहून अंगभर काटा आला होता. तो एक नास्तिक आणि विज्ञानावर विश्वास ठेवणारा, पण आज त्याच्या मनात भीतीची बीजं रुजली होती. आर्याला असं वाटत होतं की हे काहीतरी भयानक आहे ज्याचा त्याला अर्थ लावता येत. आपण इथून निघून जाऊयात, आर्या घाबरून म्हणाला. काहीतरी विचित्र आहे इथे. मला वाटतंय की हा तोच आत्मा आहे ज्याचा आपण ऐकून होतो. आता काय करायचं? त्या तिघांनी विचार विनिमय केला आणि ठरवलं की थोडी शिफ्ट संपण्यापूर्वीच ऑफिस सोडून घरी जायचं. अनिकाने ऑफिसच्या I T टीमला आणि एच आरला याबद्दल सांगण्याचं ठरवलं, तर निखिलने त्याच्याकडील प्रत्येक गोष्ट परत तपासण्याचा निर्णय घेतला. त्यांना बाहेर पडण्यासाठी लिफ्ट जवळ जावं लागणार होतं, पण तेथे पोहोचताच लिफ्टच्या जवळच एका भिंतीवर पुन्हा त्या जळलेल्या चेहऱ्याची फोटो दिसला. त्यावेळी तो फोटो, तो चेहरा जणू त्यांच्याकडे पाहत बोलत होता. त्या गूढ चेहऱ्याने हळू आवाजात कुजबुजत म्हटलं, मी तुमच्या सोबतच आहे. त्यांनी मन घट्ट करून पर्यायाने खाली जाण्याचा प्रयत्न केला, कारण त्यांना लिफ्टमध्ये परत जायचं नव्हतं. पण पायऱ्या उतरताना ते एकमेकांकडे बघत होते, जणू त्यांना भीती होती की तो चेहरा पुन्हा त्यांना गाठेल. पण मनात एक शंका होती की हा चेहरा फक्त ऑफिसपुरता मर्यादित नसून त्यांना घरीही गाठेल का? त्यांनी एकमेकांकडे पाहिलं आणि त्यांच्या चेहऱ्यावरील भयानक घाबरलेलं पण स्पष्ट येत होतं. ईमेलमधील तुम्ही माझ्या जागेत आलात, इथून पुढे जायचं नाही या ओळीचा अर्थ त्यांना आता कळून चुकला होता. याचा अर्थ ते केवळ एका इमारतीत अडकले नव्हते, तर एखाद्या अज्ञात शक्तीच्या जाळ्यात अडकले होते, ज्याने त्यांना कोणत्याही परिस्थितीत बाहेर पडू द्यायचं नाही असं ठरवलं होतं. त्या तिन्ही जणांनी मिळून ठरवलं की या सगळ्या गोष्टींचा उगम शोधण्यासाठी काहीतरी वेगळं करावं लागेल.
निखिलने सुचवलं, आपल्याला ऑफिसमधल्या जुन्या घटनांविषयी माहिती मिळवावी लागेल. कदाचित या सगळ्या गोंधळाचं मूळ तिथेच असावं. त्या तिघांनी कॉरिडॉरच्या एका कोपऱ्यात असलेल्या जुन्या फायलीच्या कपाटाकडे जाण्याचं ठरवलं. त्या कपाटात कंपनीच्या जुने रेकॉर्ड्स, कर्मचाऱ्यांची फाईल्स आणि काही जुने कागदपत्र ठेवलेले असायचे. फाईल शोधण्यास सुरुवात करताच अनिकाला एक डायरी सापडली, ज्याचं कव्हर धुळीने माखलेलं होतं आणि पिवळसर रंगाचं झालेलं होतं. डायरी उघडताच तिला काही परिच्छेद वाचायला मिळाले. त्या ओळीत लिहिलं होतं, मी इथे एकटी आहे, मला कोणीतरी मदत करेल का? भिंती माझ्या वेदनांनी पाझरल्या आहेत, कोणी ऐकतच नाही. अनिकाला त्या ओळी वाचून अंगावर काटा आला. त्या डायरीमध्ये प्रिया नावाच्या मुलीचा उल्लेख होता. प्रियाला या ऑफिसमध्ये प्रचंड मानसिक ताण दिला गेला होता आणि तिच्या कामाचं श्रेय दुसऱ्यांनी घेतलं होतं आणि तिला काही ना काही कारणावरून प्रत्येक वेळी अपमानित केलं गेलं. एके दिवशी कामाचा प्रचंड ताण आणि एकाकीपणामुळे प्रियाने रात्रीच्या शिफ्ट दरम्यान स्वतःला इथेच संपवून टाकलं होतं. त्याच दिवशी तिच्या मृत्यूबाबत एक अफवा पसरवली की तिचा आत्मा या इमारतीत अडकला आहे आणि कधीही रात्रीच्या शिफ्टमध्ये दिसू शकतो. तिच्या आत्म्याने मदतीसाठी हाक मारल्याचं काहींनी ऐकलं होतं, पण कोणालाच हे तसं स्पष्टपणे दिसलं नव्हतं. डायरीतील त्या ओळींनी त्यांच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मिळवून दिले. ते आता जाणून होते तोच आत्मा त्या तिघांना अडवू पाहत होता. म्हणून आता तिच्या जागेवर इतर कोणीही येऊ नये अशी तिला मनोमन इच्छा होती. म्हणूनच ती त्या जागेवर कोणालाही टिकू देत नव्हती. अनिकाने घाबरून विचारलं, आता आपण इथून कसं बाहेर पडू? ती आपल्याला सोडणार नाही.